नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्रगती इझी किचनमध्ये. आज आपण झटपट असे आलूचे पापड कसे बनवायचे आणि काय किती प्रमाण घ्यायचं हे मी या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेलं आहे. तसेच इथे आपण साबुदाण्याचा वापर न करता दुसरं यामध्ये काहीतरी पीठ टाकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, रोज नवनवीन रेसिपीज असतात. इथे मी साधारण तीन किलो आलूचे पापड करून घेणार आहेत. तर हे आलूचे पापड यामध्ये किती काय प्रमाण टाकायचं, मिरची हे पेस्ट किती टाकायचे हे सगळं सविस्तर सांगितलेलं आहे. आणि इथे आपण मशीनचासुद्धा वापर करणार नाही आहोत. तर बघू शकता इथे मी तळूनसुद्धा दाखवलेले आहेत पापड, अगदी चवीला छान लागतात. आपण साबुदाणा टाकतो त्यामुळे थोडे टेस्टी लागत नाही, पण हे पीठ जर टाकाल तर नक्कीच टेस्टी लागेल आणि एकदम भारी होतात. सो उपवास म्हटलं की मग हे आलूचे पापड नक्की करून बघा, उपवासासाठी स्पेशल आहेत आणि असेसुद्धा तुम्ही खाऊ शकता. अगदी क्रिस्पी असे पापड होतात आणि खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर बघू शकता इथे तोडूनसुद्धा दाखवलेला आहेत पापड. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे साधारण तीन किलो आलू घेतलेले आहेत. कुकरमध्ये हे आपण साधारण पंधरा ते वीस मिनिटमध्ये बॉईल करून घेणार आहोत. तर बघू शकता इथे मी वरचे साल काढून घेतलेले आहेत पोटॅटोचे आणि आपल्याला हे किसून घ्यायचे आहेत, म्हणजे गुठल्याला राहायला नको. तर किसणीच्या सहाय्याने हे आपल्याला व्यवस्थित किसून घ्यायचं आहेत. आणि किसताना काय होतं, लास्टमध्ये आलू जो आहे तो फुटतो आणि काही त्यामध्ये आलू राहतात, छोटे छोटे कण राहतात. तर मग ते सुद्धा सांगणार आहेत की कसे करायचे ते, त्यासाठी सुद्धा एक सोपी ट्रिक सोपी ट्रिक्स आहेत ते सांगणार आहेत समोर. तर काय करायचं, जे थोडे छोटे छोटे पोटॅटो राहतात नंतर लास्टमध्ये जेव्हा आपण किसून घेतो ते काय करायचं, मॅशरच्या सहाय्याने मॅश करून घ्यायचं. म्हणजे काय होणार, त्याच्या ज्या गिठोड्या आहेत त्या पूर्ण फुटून जाणार आणि व्यवस्थित मॅश केल्या जाणार. पूर्ण एका पातेल्यामध्ये ह्या जे पेस्ट आहे ते आपण करून घेतलेली, किसून घेतलेले हे पूर्ण काढून घ्यायचे आहेत. तर साधारण इथे तीस ते पस्तीस मिरच्या घेतलेल्या आहेत आणि याची मस्त पेस्ट काढून घ्यायची आहेत आपल्याला. यामध्ये मी अजिबात जिरे वगैरे वापरणार नाही आहे. सो यामध्ये आपल्याला दोन चम्मच साधारण मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टाकलं तरीही चालेल, कमी लागत असेल कमी टाका, जास्त लागत असेल जास्त टाकू शकता. आणि इथे मी तीस ते पस्तीस मिरच्याचा ठेचा आपण बारीक ठेचा करून घेतलेला आहे तो टाकायचा. आणि इथे मी नायलॉन पोहे, उपवासाचे पोहे मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, एकशे वीस रुपये जवळपास किलो आहेत, हे यूज करायचे. या प आणि हे जे आहेत इथे साधारण तीन किलोला अर्धा किलो यूज करत आहेत. याचं जे आहेत आपल्याला बारीक पिठी काढून घ्यायची आहेत, म्हणजे हे जे आहे टेस्टलासुद्धा छान लागतात आणि अतिशय असा खुसखुशीत पापड होतो, kurkurit papad होतो आलूचा. तर इथे साधारण एक तीन किलोसाठी अर्धा किलो प्रमाण वापरलेलं आहे. जर तुम्हाला जास्त टाकायचं असेल तर तुम्ही जास्तसुद्धा टाकू शकता. आणि हे आपल्याला नंतर मिक्स करून घ्यायचं आहे आलूमध्ये. तर बघू शकता इथे पूर्ण अर्धा किलो पीठ करून घेतलेलं आहे आपण, हे यामध्ये टाकून घेतलेलं. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. साधारण या प्रोसेससाठी पाच ते सहा मिनिट लागू शकतात आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे पूर्ण पीठ. तर एकजीव झाल्यानंतर थोडं अजून पीठ टाकलेलं यामध्ये, परत थोडं साईडला टाकून ठेवलेलं होतं. आपल्याला एवढा अंदाज लागतो की याचा गोळा बनवून पाहायचा. गोळा जर झाला तर आपल्याला पीठ टाकायची गरज नाही आणि जर थोडा गोळा बनत नसेल तर थोडं पीठ त्यामध्ये जास्त ॲड करायचं. तर इथे मी अजिबात मशीनचा वापर करणार नाही आहे, बोटानेच मी हे आलूचे पापड जे आहेत करून घेणार आहोत आहेत. बघू शकता झटपट होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही, एक ते दोन तासात हे पापड होऊन जातात. आणि तुम्ही मशीन असेल तर मशीनचासुद्धा वापर करू शकता. तर बघू शकता इथे मी मस्त बोटानेच लवकर लवकर पटपट तीन किलोचे पापड जे आहेत मी साधारण दोन तासामध्ये करून घेतलेले आहेत आणि खूप सोपी प्रोसेस आहे. आणि प्लास्टिकचे पॉलिथिन घेतलेले आहेत पहिले, त्यावर आपण हे पापड टाकून घेणार आहोत. तर बघू शकता झटपट असे तीन किलोचे पापड साधारण तयार झालेले आहेत.
रेसिपी आवडल्यास pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करा, like करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली रेसिपी. रोज नवनवीन रेसिपीज असतात, त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण wadvan रेसिपीज आपल्या चालू आहेत. त्याचप्रमाणे या अगोदरसुद्धा तीन ते चार व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.